Good morning. So आज आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आमच्या शेतामध्ये लावायचा आहे आम्हाला कांदा. तर या ठिकाणी इथं कांद्याचं रोप असं अंथरून ठेवलेलं आहे. ओके, सो आता आत्ता नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि साडेदहापर्यंत आपल्या इथे टोळी येईल आणि मग आपली कांदा लागवड चालू होईल. ही आहे आमची भेंडी. आज भेंडी तोडायची होती, बट आज काय भेंडी तोडाय तोडायला वेळ नाही आहे, कांदा लावायचा आहे म्हणून. हे फुलं आली तशी भेंडीला आणि खाली खालच्या तुकड्यामध्ये रोप आहे, तिथलं रोप आपण तिकडून इकडं आणलेलं आहे. So see you again in the next video. Till then, take care and bye bye. Have a great day. Okay, thank you.